सुद्धा पास दिले नाहीत. हे या मीटिंगमध्ये आम्ही लक्षात आणून दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत मुख्य सचिवांना, येत्या आठ दिवसाच्या आत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात असणाऱ्या धनगर समाजाच्या मेंढपाळांना, मग ते गुजरातचे काही मेंढपाळ इथं आलेले आहेत, राजस्थानचे काही मेंढपाळ आलेले आहेत, त्या सर्व लोकांना आठ दिवसाच्या आतमध्ये चराई पास उपलब्ध करून देणे आणि जर तो करून दिला नाही तर त्या अधिकारीवरती कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दुसरा विषय महत्त्वाचा आहे की मेंढ्या खूप मृत्युमुखी पडतात, ॲक्सिडेंट होतात, कुठं पावसामुळे वाहून जातात, काही अचानक रोग होतो, त्याचं निदान होत नाही, तर त्याच्यामध्ये बाबतीमध्ये फ्री विमा राज्य सरकारच्या वतीनं ताबडतोब घोषित करण्याच्या सूचना सरकारच्या वतीनं आज देण्यात आलेल्या आहेत. असे बरेच विषय झाले. टास्क फोर्स एक नेमला. आता आमची मागणी आहे की तुम्ही अंमलबजावणी करा, सर्टिफिकेट द्या, म्हणजे आम्हाला दुसऱ्या योजनाची गरज नाही, परंतु तोपर्यंत म्हणजे आता महिन्याभराचा काळ या सगळ्या प्रक्रियेत जाईल असं सगळं या चर्चेमध्ये ठरतंय, तर तोपर्यंत टास्क फोर्स नेमाच्या सूचना सरकारनं दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये धनगर समाजाचे चार प्रतिनिधी म्हणजे जे विधान परिषदेचे तीन सदस्य आणि विधानसभेचे एक सदस्य यांचा त्यामध्ये समावेश केलाय की जेणेकरून त्या सगळ्या योजना व्यवस्थितपणे राबवता येतील.
तीन ते पाच जानेवारी दरम्यान अंतिम सुनावणी होणार आहे. यामध्ये सकारात्मक निर्णय लागेल असं मुख्यमंत्र्यांना वाटतंय. जर सकारात्मक निर्णय जर असा काही लागला नाही तर तुम्ही शासन दरबारी जी आर साठी पुन्हा आग्रही मागणी करणार आहात का?
तीन ते पाचच्या दरम्यान उच्च न्यायालयामध्ये अंतिम सुनावणी आहे. या अंतिम सुनावणीमध्ये धनगर समाजाच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधिनी मंच याचे प्रमुख माननीय Madhu Shinde, retire I P S officer हे प्रमुख आहेत. त्यांनी खूप चांगले पुरावे तिथं दिलेले आहेत. आमचा ठाम विश्वास आहे की इतके पुरावे दिल्यानंतर आणि धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही हे सरकारनं शपथपत्रावरती दिलेलं आहे. धनगड राज्य